प्रथम जय शिवराय, जय रविदास.
भगवंत व्यायामशाळेचे इथे आलेले.
आज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज या न्यूज चॅनलला 6 वर्ष पूर्ण झाले.
त्यांचंही हार्दिक स्वागत.
आज त्यांचा वर्धापन दिन सोहळा आहे. तसेच या चॅनलला 2,60,000 सबस्क्रायबर आहेत. आणि साहेब, आपण ही जी वाटचाल आहे अशीच अद्विगुणित अजून मोठी व्हावी. आणि यात विशेष म्हणजे सांगायचं असं की ज्या वेळेला आम्ही सर्वसामान्याच्या ज्या बाजू मांडतो, जे रोडावरती आम्ही सर्वसामान्यांसाठी त्या लढाई करतो, ते आमचं म्हणणं तुम्ही शासनापर्यंत आपल्या माध्यमाने पोचवतात. या लढ्यामध्ये आमच्यासोबत आमच्या आजंगावचे नंदराजजी सूर्यवंशी साहेब, महेंद्र अहिरे साहेब, त्याच्यानंतर आमचे जिभाऊजी भारती साहेब, त्यानंतर हरितजी मारू साहेब, आपलं आम्ही नेहमीच आम्हाला योगदान लाभतं, याबद्दल आम्ही आभारी आहोत. साहेब, तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्याच्या बाजू मांडता, याबद्दल आम्ही तुमचं परत एकदा लोकशाही धडक मोर्चातर्फे जाहीर जाहीर स्वागत करतो. धन्यवाद. जय रविदास.
धन्यवाद साहेब. यानंतर.